आपण आज आलो आहोत yelvi गावातील एक प्रगतशील शेतकरी प्रकाश जिपटे यांच्या मका प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण आज प्रत्यक्ष बघणार आहोत की त्यांनी मका कोणती केली आणि त्यांना मका कशी वाटली, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
प्रकाश जिपटे.
मका कोणती केली तुम्ही? मका कुठली केली?
गोल्ड.
बॉस गोल्ड मका केली.
हा.
किती पिशव्या मका केली तुम्ही?
8 पिशे केली.
8 पिशव्या केल्या. तर या मकेसाठी तुम्ही काय काय केलं?
म्या काहीच केलं नाही. पेरलंय तेवढं, हे काहीच केलं नाही म्या. हाय तण हाय असा आरामशीर यात. म्या खुरपल नाही, काय नाही, कोळपल नाही, काय नाही.
पाणी किती दिले त्याला?
पाणी काय दिलं नाही म्या.
पाणी दिलं नाही?
दिलं नाही पाणी.
पाणी दिलं नाहीत म्हणजे वेळेवर पाऊस झाल्यामुळे आपल्याला पाणी द्यायची गरज पडली नाही.
पाऊस झाल्यामुळे पाणी दिलं नाही म्या.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की हा मका कणस पूर्ण वाळलेले आहे, तरी हा मका हिरवागार आहे. दुसरी गोष्ट, कणीस टोकापर्यंत भरलेला आहे आणि असं जाड, पूर्ण असं जाड भरलेलं कणीस आहे. आणि याचा बुरकुंडा जर बघितला तर आपण बुरकुंडा हे एकदम लहान आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण पुढील काळामध्ये सुद्धा आपलं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपण बॉस गोल्ड, एक्सेल कंपनीची बॉस गोल्ड ही मका आपण करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.